श्री स्वामी समर्थ. मी तुम्हाला काही अयोवमरणाच्या ओव्या म्हणून दाखवते. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. आयव मरण बाई आयव मरण मरण मनी झाला ओ आनंद, झाला ओ आनंद, मनी झाला ओ आनंद. हा शेंडीचा नारळ वटी भरते ननंद, वटी भरते ननंद. सवासनी गमरण धनी रडत चोरुनी चोरुनी, धनी रडत चोरुनी. भाऊ बोलत्याती आणू दुसरी करुनी, आणू दुसरी करुनी. सवासनी गमरण धनी उभा ओ दारात दारात, धनी उभा ओ दारात. गेला जलमाचा जोडा नाही करमत घरात, नाही करमत घरात. सवासनी गमरण सवासनी गमरण मला नाही वळस आळस, मला नाही वळस. सोन्याच्या हवनी पाणी घालते तुळस, पाणी घालते तुळस. अयव मरण मला नाही वळस आळस, मला नाही वळस. सोन्याच्या वृंदावनी पाणी घालते तुळस, पाणी घालते तुळस. सवासनी गमरण सरांजळत बेटात बेटात, सरांजळत बेटात. लाडका बाई बंधू बंधू बसत लोकात, बंधू बसत लोकात, बसत लोकात. हुंदक मारतो पोटात, हुंदक मारतो पोटात. सवासनी व मरण लोक करतील घाई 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 ग, लोक करतील घाई घाई. पोटचा बाळ बोल येऊ द्यावो तिची आई, येऊ द्यावो तिची आई. सवासनी गमरण दारी यमाची पंगत पंगत, दारी यमाची पंगत. भरतार बोल सोडली राणी न संगत, सोडली राणी न संगत, सोडली राणी न संगत, सोडली राणी न संगत. श्री स्वामी समर्थ.